Namaskar Amravati.
हो, काय सांगाल, प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये एक ऐतिहासिक विजय युवा स्वाभिमान पार्टीचा झालाय, काय सांगाल याबाबत?
साईनगर प्रभागातील जनतेने एकदा परत दाखवून दिलं आहे की शेवटी जनता जनार्दन हे सर्व सर्वतोपरी असतात. आमचे मार्गदर्शक सन्मान्य आमचे आमदार रवी राणा, आमच्या मार्गदर्शक नवनीतजी राणा, आमचे मार्गदर्शक सुनील राणा यांच्या नेतृत्वात आम्ही जे साईनगर प्रभागात विकास विकास कामं केले, त्याच्या बदल्यातच साईनगर जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आणि तो मतदानरूपी आशीर्वाद आपल्या मतदान पेटीत आला, ते तुम्ही बघितलं आहे. त्यामुळे सर्व जनतेचे व आमचे आमदार व नवनीतजी, सुनील राणा यांचे सगळ्यांचे मी आभार मानेल.
सर्व अमरावती आपल्यामुळे आता सर्व नागरिक
काम करणाऱ्या व्यक्तीचा विजय कसा होतो और सत्यासमोर असत्य कसं हारतं, हे साईनगरच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्या आरोपाचं आरोपाचं खंडन जनता जनार्दनाने सुद्धा मतं देऊनच केलेलं आहे. त्यांनी यावरून समजून झाले पाहिजे की टी बी मुक्त साईनगर सगळ्यांना हवं होतं, ते मुक्त झालं आहे. त्या सर्व जनतेचे मी परत आभार मानेन. धन्यवाद.
उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणे आवश्यक आहे. मोठ्या अंतरामध्ये गर्दी केलेली आहे. ज्या नागरिक इतरत्र प्रतिनिधी व इतर नागरिक आहेत, त्यांनी कृपया बाहेर जाण्याची कृपा करावी. फक्त उमेदवार आणि त्यांचे नागरिक या त्यांनी कृपया.
जाऊ दे ना.